गावठी जोड्या पळे असेपर्यंत गावठीची सन्मान चिन्ह मिळतील. एकदा जोड्या पळून झाल्या की नंतर कोणी येऊ नका. दुकान बंद करणार. जाऊच्यात वर आल्यावरच तुम्हाला सन्मान चिन्ह मिळेल. धन्यवाद तुमचे. ते बघा पाठीमागे गाडी त्यांना द्या.
सर्दी आहे ना.
सोडा हो जोडी सोडा. शिवांश मडवी पालिकरांचा भारत आणि बाजी.
बाबू
चिट्टेवाडी जोडी सुटते. गुलाल किंग छोट्या जाधव बैलांच्या मागण्या पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. जोडी गेली पडतानावर. झेंडा लागला वाटतं.
टेकवला रे टेकला.
जोडीला
झेंडावर झेंडावर.
13:87 ला मैदान लॉक आहे. 12 सेकंद आणि 13 सेकंद असं 2 सेकंदावर मैदान चालू आहे. बाकी 14 वाले आणि 14च्या पुढचे सगळे दिवसा उजेडी बैलगाडी भरायला हरकत नाही. 12-13 वाल्यांनी फक्त थांबा. चला पुढचा कोण येतोय बाबा शेठ?
जोडी येऊ दे अशोक.
अरे ज्याची बैल झुकलेली असतील त्यांनी बैल घ्या पुढे. कामेरकर मला वाटतं तिन्ही जोड्या पळणार नाही काय? या सन्मान चिन्ह घ्यायला वर या. नाव सांगा, नंबर सांगा आणि मग सन्मान चिन्ह घ्या. या त्यांना पण द्या. हा ते पण या.
पाहिजे का?
ओके. कामेरकरांच्या तीन जोड्याच्या ती एक पण अजून काय?
रेंज नाही.
नंबर 45.
जोडी नंबर 45 आला बऱ्याच वेळानं. सानिका गुरव हर्दखळे.
भरत ये, भरत ओढून घे ना. सोडतोस काय?
सानिका गुरव या बैलांची मालकीण या ठिकाणी आमच्या बाजूला स्टेजवर आहे.
ओढून धर. संध्याकाळी जाताना घेऊन जायचं आहे.
बाल्कनीतनं बघणार आहे आपली बैल कशी पळतात.
हात आट करा.
ड्रायव्हर परश्या
ओ मामा तिथनं उठा.
पतंग आणि सुंदर सुटली वाजली जोडी सुटली.
हो थोडी सुटली, तिथनं उठा.
जबरदस्त वेग आलाय. अतिशय सुंदर. बघूया परशा ड्रायव्हर गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गेला परतानावर हलका आला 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 शेवटच्या टप्प्यात आला. 16:43. अरे हा काय खुळा आहे का काय तो? एखाद्या चेंडूचा झेल घ्यायला का पुढे येऊन थांबतात तसा थांबला बैल घ्यायला. त्याला समजावा कोणीतरी. टायमिंग सांगा परत, टायमिंग.
ओमकार हे त्याला शिकवलं नाही काय?
16:43.
काय करीत होता?
अहो काय होईल, दुसऱ्या आयोजकांच्या कार्यक्रमाला गालबोट लागेल.
ऑफर झाला.
नंबर आहे 49 चाळीस 49.
हा घ्या 49. संतोष, अरे 49 मागाशी पळाला होता, याचा नंबर 50 आहे, 50. वारे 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 वारे, चॉकलेट आणि निशांचा साथ पळतोय. 50 नंबरची जोडी.
1496.
1496. बाबू गोपाळ बाबा तटकरे ड्रायव्हरला भेटा. बाबू दादा गोपाळ बाबा तटकरे आपली वाट बघताय.
परत फोन केला, गाडी होत
अहो कामेरकर तीन तीन जोड्याने
40 नंबर 40.
आला एकदाचा वैभव कामेरकर लालू आणि कालूला घेऊन आला.
तेव्हा मी घरी होतो पण
जी नावं 40 ला दिले तीच मी वाचतोय. जोड्या बदलल्या असेल तर इथं येऊन सांगा. ए मागे वाना जरा, ए डाव्या कोपऱ्यात, ए बैलांचा मुक्का घ्यायला पुढे पुढे जात आहे का काय? या मागे
वर्रा पिंट्या वर्रा.
आणि ह्यांना बाहेर काढा.
चला हो, प्रेक्षकांनी सहकार्य करा.
हा माडवण्यातला जवळ आहे मी याला.
सुट्टी वाजली, जोडी पळाली. सुंदर असा वेग लागलाय. अनिकेत गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. मैदानावर गेला, झेंडा लागला, जोडी बाद.
जोडी बाद आहे.
जोडी नंबर 46 अनिकेत इंदुलकर हर्दखळे. प्रवेश फी आलेली नाही. अर्धकडेवाले पळायचं असेल तर अलीकडे का नाही नाही पळणार जोडी बाद.
प्रवेश घेऊ नका.
नाही नाही, म्हणूनच सांगितलं डायरेक्ट. मला आयोजक म्हणाले ज्यांची प्रवेश आली नाही त्यांचं नाव घेऊन सांगा.
पुढची जोडी येऊ दे. 47 नंबर झाले का? किती नंबर आहे?
47 पळाली, 48 पळाली, 49 पण पळाली आणि 50 पण पळाली. 51 नंबर नाही पळणार. 52 नंबर वाले निवेदन गावठी जोडी आहे काय दिवेकर?
मी धरलाय म्हणून ताट आहे तो.
सिद्धेश्वर योगी बादल ग्रुप गावठी आहे का घाटी आहे? घाटीच आहे ना, चुकून नाव ते गावठीमध्ये लिहिले गेले. चला जोडी नंबर 53 संतोष रामचंद्र दाभोळकर रायफल आणि देवा.
नाग्याबरोबर आहे, नाग्याबरोबर आहे.
54 नंबर आहे, 54 नंबर.
54 आला वसंत गुरव भांबे. सुट्टी वाजली, जोडी सुट्टी. काजा ड्रायव्हर बऱ्याच दिवसांना मैदानात उतरला, बैलांच्या पुढे आगला जातोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. एवढा मोठा नांगर बांधला नाही, सगळा इसाड पुढं आहे. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. आला शेवटच्या टप्प्यात आला. 20-24.
20-24 बरोबर आहे, 20-24.
जोडी नंबर 53 संतोष रामचंद्र दाभोळकर रायफल आणि देवा.
जोडी नंबर 53, आता जोडी नंबर 53 होते, जोडी नंबर 53.
53 नंबर पळणार आहे का बघा, नाही तर 56 नंबरला घ्या वाघजाई कासे. 56 नंबर वाघजाई कासे. 57 नंबर देवी प्रसन्न केळंबे. 58 सोळजाई प्रसन्न दुर्वेश शिंदे देवरुख. 59 ला बंटी सुर्वे शिपोशी. 60 ला मनोज कुमार सखाराम सुर्वे मुंबई. हा किती नंबर वाला आहे त्याला नंबर विचारा. 57
57 नंबर 57.
विठ्ठलाई देवी प्रसन्न केळंबे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. बाबूदादा गोपाळ जोडीचे मालक पडतोय. सुपर झाला, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, जोरात होतोय. सगळ्याने पांडू पडतोय. अतिशय सुंदर.
13-38.
13-38. भांबेडगावचे युवा उद्योजक सन्माननीय अल्तमास वाघो साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आयोजकांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत.
59 नंबर 59.
हा द्या त्यांना 59 नंबर बंटी सुर्वे शिपोशी सर्जा आणि बाब्या. सुट्टी वाजली. काय होते, वाकडा टांगा टिंगा बाबा ड्रायव्हर दोन्ही पाय बैल धरून बाहेर काढा.
एक नंबर फिरला बघ. परतन गेला, परतन गेला. असं नाही.
8 जोड्या फक्त पडायच्या बाकी आहेत. घाटीवाले बैल झुपायला घ्या. पहिल्या 10 घाटी जोड्या बैल झुपायला घ्या.
मला काय म्हणायचं, प्रत्येक जण तुम्ही ही शर्यत भरला, तुम्ही हे हर्षकाला येतलंच ना, भांबेड बसलेत ना, मग तो प्रत्येक जण जोडे आणला नाही. आता 5000 रुपये टेम्पोचं भाडं आहे.
या ठिकाणी आई सुकाई देवी पिंपळी या जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर याच्यासाठी आई सुकाई देवी पिंपळी यांच्याकडून 600 रुपयाचं इनाम आलेला आहे. मुन्ना गुरव, आपण आपले 600 रुपये माझ्याकडे जमा आहेत, नंतर येऊन घेऊन जा.
नाही तर मग शर्यत भरूच नका ना.
युवा उद्योजक दीपराज जाधव या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं सुद्धा आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत. रत्नदीप जाधव. हो, ही किती नंबर जोडी होती पण नाही, नंबरच नव्हती.
भाडं किती झालंय?
तो शो बी असा मधी नका हो घेऊ उगाच. कोणी 56 नंबरला घ्या पुढे.
56 नंबर घ्या, नंबर
शोला कोणलाच घेऊ नका. पांढऱ्या दादा येऊ दे नाही तर बालू दादा येऊ दे, सगळ्यांना लांब ठेवा.
56 नंबर
वाघजाई कासे टेस्टर आणि हरण्या. बघूया यांचा टेस्टर पेटणार का आणि हरणासारखा पळणार का. पेटला. कबड्डीपटू आहे तो टेस्टर पण आणि ड्रायव्हर पण कबड्डीपटू. जबरदस्त वेग लागलाय, सुंदर वेग अजूनही बैल आला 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 शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर.
1360, 1360.
13-60. कोणालाही शोरूमला जोडी पडवा घेऊ नका, संजय दादा आयोजक सांगतायत, कारण आपल्याला अजून फायनल करायचे. चला
65 नंबर 65, 65.
65
नाही नाही, 62, 62.
62. आई नवलाई सोंबा प्रसन्न फणसकोंड विराज कदम बटर आणि शिवा. सुट्टी वाजली, जोडी सुट्टी. परत एकदा बघूया काय काय. अतिशय सुंदर वेग लागलाय शेवटच्या टप्प्यात जोडी सरकार झालं. ड्रायव्हर वाढव गती, वाढव गती, वाढव गती, वाढव, ज्याची गती त्याची प्रगती. आला
1493.
14-93.
पाखऱ्याने
53 नंबर 53 53 53 53.
हा घ्या 53 नंबर घ्या. संतोष रामचंद्र दाभोळकर रायफल आणि देवा. ड्रायव्हर जागेवर पडला, टांगा पलटी, घोडे फरार. बिना ड्रायव्हरची जोडी पळते.
पिंट्या धर ना, आता उठणार नाही.
पिंट्या धरायला नाही उठत, पिंट्या धरल्यावर उठतो.
पुढची जोडी येऊ दे.
सन्माननीय श्री महादेव सनगर यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
हो, गावठी किती राहिल्यात पवार साहेब? गावठी किती राहिल्यात बघा.
हा शेवटच्या 3-4 जोड्या आहेत फक्त.
गाठीला आवाज द्या.
पहिल्या 10 घाटी जोड्या तयार व्हा. चला घाटीवाले, या ठिकाणी कोणाचं तरी घड्याळ सापडले, याचं कोणाचं मनगटातले घड्याळ पडलं असेल,
गावठी जोड्या 5 मिनिटात तिने तयार होऊन येऊ तिन्ही.
घाटीवाले ज्यांना तयार व्हायचं त्यांनी व्हा पटापट तयार.
नंबर 40 नंबर 40.
40 नंबर वाला आला. सांगायचं राहून हे पण 2 जोड्या पळाल्या त्यांच्या. आता कोण गावठी कोण राहिला गेला आहे काय शिल्लक?
गावठी येऊ दे.
का गावठीचा गट बंद करायचा?
गावठी
गावठी बंद करायचा काय?
अरे लवकर ये सर.
दुर्वेश शिंदे देवरुख, दुर्वेश शिंदे देवरुखवाले जोडी पळणार आहे का गावठीमधली? हे किती नंबरचे रामू उमनेला विचारा.
60 नंबर 60.
60 नंबरला मनोज कुमार सखाराम सुर्वे ठाण्यात आलेली जोडी आहे. बघूया काय करतात. बिंदोरचे बादशाह दोघं पण, सोन्या आणि राजा. ठाणेकरांचा साज आज भांबेडकरांच्या मैदानात पडणार.
पाठी घे, ठाण्याला पाठी घे.
ड्रायव्हर चिपळूणचा. बाबाशेठ गांधींचं खरोखर कौतुक करावं तितकं थोडं आहे. एक नामांकित व्यक्तिमत्व आहे, पण या मैदानासाठी स्वतः पुढाकार घेतला, स्वतः तोंडामध्ये चिठ्ठी घेतली आणि अतिशय सुंदर गावठी गट त्यांनी पार पाडला. खरोखर बाबाशेठ तुमचं मनापासून धन्यवाद.
हे पंचांना चिकटायला आलेले डोंगरे सगळे बाहेर आहे, वा सगळे भाग. पंच आमचे गुळासारखे गोड आहेत म्हणून डोंगरे त्यांना चिकटायला येतात.
बघा ना.
त्यातल्या त्यात बाबाचे जरा जास्तीच गोड.
पाठी घ्या, पाठी घ्या, पाठी घ्या जरा, बैल पाठी घे.
बघा काय नियम आहे, काय शिस्त आहे. पंच असा रोखठोक बोलणारा असला पाहिजे. संजय दादा गवळे, बाबाशेठ गांधी सुंदर मैदान पार पाडतायत, त्यांच्याप्रमाणे पुढच्या पण होऊ द्या जोड्या पटापट. शिट्टी वाजली, जोडी सुटली. गाडी कुठे गेली? गुरुवांच्या चायनीज सेंटर मध्ये गेला का काय? आज गुरुवांकडे चिकन आणि वडे आहेत. बैलाला वास आला बहुतेक.
किती राहिले आता? एक एक राहिले दोन. पवार साहेब, किती राहिले?
एकच आहे वाटतं. देवरूपाले, देवरूपाले
पुकार द्या त्यांना, पुकार द्या.
हा घ्या पुढे. आले बघा ते देवरूपाले आले.
जोडी येऊ दे.
58 नंबर
सोडा सोडा.
तुळजाई प्रसन्न दुर्वेश शिंदे देवरूप या नावावर पळणार आहे. बादल आणि गण्या.
चला, पुढची जोडी येऊ द्या. लास्ट गावठी लास्ट,
आता कोण नाही ना शिल्लक? एखादा राहिला गेला गाळसाळ कोण आहे काय बघा मागे.
गावठी लास्ट.
काय मध्ये आधी येत आहेत, त्यामुळे मला पण जरा सरबरी झाल्यासारखा झाला. कोण कधी कुठं येतोय घुसतोय काही समजेना.
आतलाच बैल आहे
स्वतः सिद्धू गोपाळ बादल आणि गण्याला घेऊन आलाय.
पाठी घ्या ड्रायव्हर, पाठी घ्या जरा.
सिद्धू गोपाळचा बादल आणि नागेश कदमांचा गण्या.
करून आलाय.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करणार सिद्धू गोपाळ. प्रस्थान झालं. आला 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 शेवटचा टप्प्यात आला.
आला किती काय हात नको लावायला, पुनवाय नको त्याला का.
1366.
13-66.
तुला नंबर फिक्स झाला. बाबा त्याला गलास लावा.
63 नंबरची एक गावठी शिल्लक आहे, बघा जरा.
दोन
हा इंदुलकर, मंगेश मारुती इंदुलकर घ्या त्याला.
आयजींचा पण
हा
आता घाटी आले, बारक्या पोरांनी पाठी उभं राहावा.
एक इंदुलकर आहेत कोणतरी, इंदुलकर 63 ला, पण ते पळणार आहेत का?
मंगेश मारुती इंदुलकर
रात झालेली जोडी बाबू
गंमत म्हणून
मजा म्हणून घेतला
जरा त्याची पण ताकद वाढेल.
आला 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 टायगर आला, सेम टायगर बघा.
आले, इंदुलकर आले, मंगेश मारुती इंदुलकर, पिंट्या आणि मुरली. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, ध्यानात जाऊ नको, फिरव फिरव फिरव, बाहेरच्या बैलाला घे आत, घे आत, घे आत रे. लागला का जोडी बाद. आणि अशा प्रकारे मला वाटतं गावठी गटाचं मैदान संपन्न झालेलं आहे. 3:30 वाजले, पुढच्या 5 मिनिटात एक नंबरची घाटी जोडी मैदानात येऊ द्या. अहो मला हा निकाल तर काढायला 5 मिनिटं द्याल का नाही? असं काय करताय? 5 मिनिटं फक्त.